हाय, नमस्ते. आज एक story सांगणार आहे तुम्हाला. तर आजची story आहे ती एका 60 वर्षाच्या म्हातारीची आहे. आणि ही म्हातारी, ही जी story झाली आहे ती महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि महाराष्ट्रामधल्या एका गावामध्ये झालेली आहे आणि खरी story. तर ह्या बाईचं नाव असतं शांताबाई आणि हिचं एज असतं 60 वर्ष. ओके. आणि ही जी शांताबाई असती ती अगदी समंजस, सुंदर आणि स्वभावाने खूप चांगली असते अशी म्हातारी. म्हणजे बोलका स्वभाव असतो. सर्वांशी गावात प्रेमाने वागणं, बोलणं हा तिचा स्वभाव असतो. आणि ह्या म्हातारीचा जो नवरा असतो तो सरकारी नोकरी असते त्याला, चांगला मोठ्या ह्याच्यामध्ये पदावर असतो, पण तो वारलेला असतो. आणि मग नवरा वारल्यामुळे खूप मोठी प्रॉपर्टी ठेवून गेलेला असतो ह्या म्हातारीच्या मागे. आता ह्या म्हातारीकडं अफाट संपत्ती असती, भरपूर पैसा, पाणी, संपत्ती. आणि म्हातारीला एक मुलगा असतो. म्हातारीला एक मुलगा असतो, पण तो मुलगा गावाला असतो, इकडं नसतो. म्हातारीला मुलगा असतो, पण म्हातारीचा मुलगा असतो तो तिच्याबरोबर राहत नसतो, तो विदेशात असतो आणि त्याचं पण लग्न वगैरे झालेलं असतं, तो पण सेटल असतो. त्याच्यामुळं म्हातारी एकटीच असती. पण म्हातारीला आता सगळं असतं, पैसा पाणी, पण म्हातारीला शारीरिक सुख मिळत नसतं. आणि तिला शारीरिक कसं पण करून शारीरिक सुख पाहिजे असतं. म्हणून म्हातारी विचार करते, आता एकटं किती दिवस राहायचं. मग म्हातारी म्हणते, आपल्या सोबत कोणतं पाहिजे. म्हणून ती काय करते, एक अजय नावाचा मुलगा, त्याला हेल्पर म्हणून ठेवते, म्हणजे घरातली कामं वगैरे किरकोळ करायची करायची अशी. आणि मग तो मुलगा हेल्पर म्हणून ठेवती. तो मुलगा तिच्याबरोबर राहू लागतो म्हातारीबरोबर. आणि म्हातारीबरोबर राहू लागल्यानंतर म्हातारी त्याला म्हणती, आता कसं बघा, ती किरकोळ कामं करत असतं, त्याला असती थोडीफार ती म्हातारी पगार देते. म्हातारी काय म्हणते, ह्या मुलाचं वय असतं 22, ह्याचं नाव असतं अजय. काय, मग म्हातारी त्याला ऑफर देते की तू मला शरीर सुख देत जा आणि त्याच्या बदल्यात मी तुला माझी सगळी, मरेपर्यंत मला सांभाळ म्हणती म्हातारी. मरेपर्यंत माझ्याबरोबर हा शारीरिक सुख दे मला आणि मी तुझ्यावर सगळी माझी प्रॉपर्टी तुझ्या नावानं करून टाकते म्हणती. आणि ह्या पोराला काय आपलं, पोराला तर पोराची परिस्थिती गरीब असते घरची.
आणि त्याला काही थोडेफार ही म्हातारी पगार देत असते, तेवढेच पैसे. आता पूर्ण प्रॉपर्टी मिळती म्हणल्यावर ह्याला काय, ही कशाला नको म्हणते. ह्याला पण वाटलं आता म्हातारी काय थोड्या दिवसाची मेहमान आहे, एकदा म्हातारी मेली, प्रॉपर्टी आपली झाली की विषय संपला, आपण परत निवांत राहू शकतो म्हणते, आयुष्यावर आम्ही जिंदगी जगू शकतोय म्हणते, म्हातारी किती दिवसाची मेहमान आहे. आणि मग असं म्हटल्यानंतर, ऑफर दिल्यानंतर मग काय, हा जे म्हातारीला रात्रभर रगडायचा, गोळ्या खायचा, म्हातारी बरोबर गोळ्या खाऊन सारखे शरीर संबंध करायचा, म्हातारीला चांगलाच रगडून काढायचा अजय. <laughs> मग भलेही त्याला बोगद्यात जाऊन आल्यासारखं वाटू द्या, वाटायचं बोगद्यात जाऊन आल्यासारखं, पण पैसे प्रॉपर्टी मिळती म्हणल्यावर त्याला काय आपलं करायचा तो. आणि मग काय झालं, आता अशा गोष्टी काही लपत नसतात गावात. शांताबाईचं वागणं बोलणं आणि ह्या म्हातारी, आता एक तरुण मुलगा आणि एक 60 वर्षाची म्हातारी जर एकत्र राहत असतील तर ह्याच्याविषयी चर्चा होणारच. मग ज्या लोक गावात त्या शांताबाईला सर्व नाही का लोक नावजायची, चांगलं बोलायची, नटायची, तिला मान सन्मान द्यायचे, तेच लोक बहिष्कार करतात. आता म्हातारीचे सगळेजण थट्टा उडवतात, चेष्टा उडवतात, तिच्याशी कोण बोलायचं सगळे तुडून जातात. पण म्हातारी काय, तिला म्हणजे सुख मिळत, सुखाशी मतलब असते, तिला कोणाशी मतलब नसते, ती कुणाकडंच लक्ष देत नाही. ती पण म्हणजे बोलू दे म्हणते, तिच्या तिच्या नादात तिचं चालूच असते, एन्जॉय करायचं, शारीरिक सुख भोगायचं त्या मुलाबरोबर, आणि तिला मजा येत असते म्हातारीला. मग गावात खूप चर्चा होती. मग कोणतर तिच्या पोराला फोन करून सांगतं की तिचा पोरगा विदेशीत असतो आणि तिच्या पोराला ही बातमी कळते की आपली आई तिथं राहून अशी घाण वागायला लागली, एक मुलगा ठेवलाय शरीर सुखासाठी, त्याच्यावर आपली आई झोपती. आणि मग असे म्हणल्यानंतर खूप नाही का त्याला राग येतो. पण ही शांत आजी काय ऐकायला तयार नसते, तिला धुंदी चढलेली असती शारीरिक सुखाची त्या मुलाबरोबर. आणि ती मग तिच्या मग ती म्हणती त्या अजयला म्हणती, तिचा जो नोकर असतो, तू काही टेन्शन घेऊ नको, मी सगळी संपत्ती तुझ्या नावानं करणार आहे म्हणती. आणि तिचा मुलगा तिकडं प्रदेशात असतो तोपर्यंतच ही म्हातारी काय करते, अजयच्या नावानं सगळी संपत्ती नावानं करून टाकते.
आणि मग अजय पण खुश होतो. जरा अजयला जरा काम असतं म्हणून अजय 2 दिवस जरा बाहेरगावी जातो, गेलेला असतो. आणि तेवढ्यात ह्या म्हातारीचा मुलाचा फोन येतो. त्या म्हातारीचं पोरगं म्हणतं त्या शांताबा आजीला, म्हातारीला म्हणतो, अगं म्हातारे, तुला काही लाज बीज लज्जा आहे का नाही? तुझं वय काय? तू काय करते ह्या वयात? तुला लाज वाटते का? आता तुझी सगळी प्रॉपर्टी माझ्या वडिलांची मी विकायची आणि तू माझ्याबरोबर चल म्हणते परदेशात राहायला. मग शांताबाईला नाही का, शांताबाईला टेन्शन येतं, कारण तिला माहित आता आपलं शरीर सुख कायमचं बंद होईल आपण जर पोराबर गेलो तर. म्हातारीला तर शरीर सुख पाहिजे असतं आणि शारीरिक सुखासाठी मग ती पोराला म्हणते, इकडे येऊ नको म्हणते, तू इथं काय काम आहे तुझं? हा, तुला काय बघवं नाही का माझं जीवन, मी चांगलं जगते ती. आणि मग त्या मुलाला राग येतो, तो काय म्हणजे ऐकतच नाही आणि तो म्हातारीला म्हणतो मी येणार आहे. मग तो येतो, घरी येतो वगैरे, म्हातारीशी वादविवाद वगैरे जर होतो त्या शांताबाईशी तिच्या मुलाचा. मग ती म्हातारी काय ऐकायला तयारच नसती. मग ती रागाच्या भरात म्हणती, तू आता किती बी कर नाटकं, काय बी कर, मला जी सुख त्याच्याकडनं मिळते म्हणून मी सगळी त्याच्या नावानं करून टाकली म्हणती इस्टेट, आता तू बस म्हणती बोंबलत, मी मला जी मला पाहिजे ती मी करणार आहे म्हणती. मग ह्या गोष्टीचा त्या पोराला इतका राग येतोय आणि जोरात काठी घालतंय डोक्यात पोरगं, तिथे एक ठेवलेली असती रागाच्या भरात, आणि रागाच्या भरात टाकतंय. मग शांताबाई वयस्कर असती आणि मग खूप जोरात वरडती ती. मग आवाज होतो शेजाऱ्यांना ऐकू वगैरे जातो, पण लोकाला वाटतंय आता तो 22 वर्षाचा मुलगाच वयस्कर म्हातारी बरोबर शरीर संबंध करतोय, दिले असतील झटके, हा, आणि वरबडून काढली असेल म्हातारीला असं वाटतंय लोकांना आजूबाजूंच्या. ती काय कार्यक्रमच करायला लागली काय, पोरगं तिला ठोकायला लागले काय असं वाटतं. म्हातारी <laughs> म्हातारी बरोबर कार्यक्रमच करते काय की म्हणूनच म्हातारी मोठ्या मोठ्याने आवाज काढायला लागली असं वाटतं आणि कुणी लक्ष देत नाही. खरं तर त्यावेळेस त्या म्हातारीच्या डोक्यात मारल्यामुळं म्हातारी ओरडत असते, तिचा जीव जागीच गेलेला असतो. आणि मग मुलगा पळून जातो आणि दुसऱ्या दिवशी अजय येतो, बघतो तर काय ती म्हातारी पडलेली असते. मग पोलीस वगैरे येतात. मग पहिल्यांदा सुरुवातीला तर लोकांचा अजयवर शक येतो, पण परत अजय म्हणतो तिकीट वगैरे दाखवतो, मी गावाला गेलतो असं तसं सगळं सांगतो तो. मग शेजारचा कोण कुणी तर तिच्या मुलाला आलेलं बघितलेलं असतं. मग मुलाला मुलाने सगळं केलंय म्हणून कळतं. अशा प्रकारे मुलाला पकडून नेतात आणि अजय हा आपला आहे ना, अजयला सगळी प्रॉपर्टी बी मिळते आणि म्हातारीला शरीर सुख <laughs> म्हातारीकडनं भेटतंय. कशी वाटली story? आवडल्यास लाईक करा.